आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा.
मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाच्या वतीने सामाजिक उत्तरदायित्व निधी सी एस आरमधून अंगणवाडी तसेच शालेय विद्यार्थ्यांना डेस्क बॅग वाटपाचा नाविन्यपूर्ण उपक्रम हाती घेण्यात आला आहे. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. कुर्ला पाईपलाईन भागातील एकशे अडतीस क्रमांकाच्या अंगणवाडीतील मुलांना या डेस्क बॅगचे वाटप मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात करण्यात आले. वर्षा निवासस्थानी हा कार्यक्रम झाला. यावेळी एस बी आय कॅपिटलचे व्यवस्थापकीय संचालक वीरेंद्र बन्सल, कृष्णन कुट्टी, रोशन नेगी, सहकार देवगिरीचे फाउंडेशनचे संचालक राजेंद्र जोशी, अनंत अंतरकर, मुख्यमंत्र्यांचे खाजगी सचिव तथा मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाचे प्रमुख डॉक्टर अमोल शिंदे आदी उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्र्यांनी लहानग्यांशी संवाद साधत चांगला अभ्यास करा, पहिला नंबर मिळवा, अभ्यासासोबत भरपूर खेळा असे मुख्यमंत्र्यांनी मुलांना सांगितले. डेस्क बॅग या वजनाने अगदी हलक्या असून स्कूल बॅग बरोबरच फोल्डिंग डेस्कचीही देखील त्यात सुविधा आहे. या बॅगमुळे विद्यार्थ्यांचा उत्साह वाढण्यास मदत होणार असल्याचे यावेळी सांगितले.